इंग्रजी माध्यमांच्या शाळा सकाळी दहा वाजता सुरू करा या मागणीसाठी विद्यार्थी, पालक, शिक्षक कृती समितीचे चोवीस रोजी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन. नांदेड जिल्ह्यामध्ये इंग्रजी माध्यमांच्या सीबीएसई आणि स्टेट बोर्ड अशा अनेक शाळा पहिली ते बारावीपर्यंत सुरू करण्यात आल्या असून या सर्व शाळांच्या वेळापत्रकामध्ये योग्य ताळमेळ दिसून येत नाही. काही शाळा सकाळी सात वाजता सुरू होत असून काही शाळा सकाळी आठ वाजता सुरू होतात, तर काही शाळा दुपारी बारा वाजल्यापासून सुरू होत आहेत. ज्या शाळा सकाळी सात वाजता सुरू होतात त्या शाळेत जाणाऱ्या मुलांची झोप पूर्ण होत नाही, त्या मुलांना सकाळी व्यायामासाठी वेळ मिळत नाही. अशा मुलांमध्ये लठ्ठपणा व इतर आजारांचे प्रमाण वाढत असून त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासन यांच्या नियमावलीप्रमाणे जिल्हा परिषदेच्या शाळा या सकाळी दहा ते चार या वेळेत सुरू असून तोच नियम इंग्रजी माध्यमांच्या सर्व शाळांना लागू करणे गरजेचे आहे. याशिवाय इंग्रजी माध्यमांच्या शाळा विद्यार्थ्यांना सीबीएसई पॅटर्न पुस्तकाशिवाय बाजारातील खाजगी प्रकाशनाच्या पुस्तकाची सक्ती करत आहेत. त्या पुस्तकांचा दर प्रति सेट पहिली ते दहावी सर्वसाधारणपणे पाच हजार ते दहा हजार रुपये इतका असून विद्यार्थी आणि पालक यांच्यावरती विनाकारण मोठा आर्थिक आणि मानसिक भुर्दंड पडत असून इंग्रजी शाळा विद्यार्थी आणि पालक यांची ऐकायला तयार नाही. त्याशिवाय शिक्षकांना सकाळी सहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत शाळेत बोलावून त्यांच्या अतिरिक्त वेळेचा मोबदला देत नाहीत. उलट त्यांना अतिशय तुटपुंजा पगार दिला जात असून शिक्षकांचे सुद्धा इंग्रजी शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि मानसिक शोषण केले जात आहे. या सर्व बाबींची उच्चस्तरीय चौकशी व्हावून तात्काळ इंग्रजी माध्यमांच्या शाळांवरती नियंत्रण प्रस्थापित केले पाहिजे व तात्काळ नांदेड जिल्ह्यातील सर्व इंग्रजी माध्यमांच्या शाळेचे वेळापत्रक जिल्हा परिषदेच्या शाळेच्या वेळापत्रकाप्रमाणे सकाळी दहा ते चार या वेळेत ठेवण्यात यावे. अन्यथा जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने दिनांक चोवीस जून रोजी सकाळी साडे अकरा ते दुपारी चार या वेळेत विद्यार्थी, पालक, शिक्षक कृती समितीच्या वतीने प्रचंड धरणे आंदोलन करण्याचा इशारा भारतीय स्टुडंट्स फेडरेशन राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी कॉम्रेड प्राध्यापक सदाशिव भुयारे, प्राध्यापक प्रकाश कोथळे, प्राध्यापक दत्ता हडदे, रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अंकुश सावते, पॅन्थर सुरेश सावते, नागोराव कुडके, अविनाश अंधारे, भूषण लोखंडे, माधव भालेराव, बजरंग भुयारे, मनोज सोनकांबळे आदींनी शिक्षणाधिकारी माध्यमिक माधव सलगर व शिक्षणाधिकारी प्राथमिक सविता बिरगे यांना निवेदनाद्वारे दिला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वडक्कर.